सकाळी झोपेतून उठल्याबरोबर यूट्यूबची नवीन अपडेट जी आहे ती समोर आली. लिटरली यूट्यूबने 95 लाख व्हिडिओज आणि 48 लाख चॅनल्स डिलीट केलेले आहेत, परमनंट डिलीट केलेले आहेत. आई शपथ, हे ज्या वेळेला मी ऐकलं, व्हिडिओ बघितलं टेक्निकल योगी यांचं, आणि खरंच हृदयाचा ठोका जो आहे तो चुकला. म्हणजे यूट्यूबवरती येणं, चॅनल सुरू करणं, व्हिडिओ टाकणं, एडिटिंग ह्या सगळ्या गोष्टी आणि ते जे काही कष्ट आहेत ते फक्त एक यूट्यूब कंटेंट क्रिएटरलाच माहिती आहे. आणि ज्या वेळेला ह्या असं काहीतरी ऐकायला मिळतं, लिटरली <laughs> आपोआपच डोळ्यातून पाणी येतं की अरे हे क्या चल रहा है. आणि आधी तर या सगळ्या ज्या गोष्टी आहेत त्या मॅन्युअली चेक होत होत्या, पण आता AIच्या थ्रू पटकन समजतं की व्हिडिओमध्ये नक्की काय आहे, कोणत्या विषयावरती व्हिडिओ आहे. आपण टायटल, थंबनेल जे आहे ते देण्याआधीच यूट्यूबला समजतं की बाबा यांच्या व्हिडिओमध्ये हे आहे. आणि तुम्हाला समजलंही असेल, मॉनिटायझेशन ज्यावेळेला आपण ऑन ऑफ करतो तर त्यावेळेला जे 19-20 मिनिटाचं जे टायमिंग आहे ते चेकिंगसाठी घेतं की नक्की ॲडव्हर्टाईज फ्रेंडली यांचा व्हिडिओ आहे की नाही. तर आता तुम्ही लक्षात घेऊ शकता जे चीप व्हिडिओ आहे ज्यामध्ये व्हायलन्स आहे किंवा खूप साऱ्या ज्या घाणेरड्या गोष्टी व्हिडिओच्या थ्रू दाखवल्या जाणार होत्या किंवा जात होत्या, तर त्या आता इथून पुढे दाखवल्या म्हणजे यूट्यूब डायरेक्ट एकतर व्हिडिओ तरी डिलीट करेल, नाही तर परमनंट जे चॅनल आहे ते तरी डिलीट करेल, हे लक्षात ठेवा. त्यामुळे जो काही आपला आपला कॉन्टेंट आहे त्यावरती फोकस करा की आणखीन जास्तीत जास्ती चांगलं कसं देता येईल, कारण आपण काहीच सांगू शकत नाही, कारण चांगलं आणि वाईट दोन्हीचीही सफाई चाललेली आहे. आणि जे तुमचे सुरुवातीपासून आत्तापर्यंतचे व्हिडिओ आहेत ते प्रॉपरली चेक करा. कोणत्याही व्हिडिओमध्ये तुम्ही अश्लील किंवा इतर कोणत्याही गोष्टी मेन्शन केलेल्या नसतील किंवा असतील तर प्रॉपर ते चेक करा, नाहीतर एका व्हिडिओसाठी तुमचं चॅनलसुद्धा डिलीट होण्याची शक्यता आहे. तर मी तुम्हाला हेच सांगेन की खूप सारे जे यूट्यूबर आहेत प्रामाणिकपणे प्रयत्न करत आहेत आणि जे काही त्यांना दाखवायचं आहे योग्य पद्धतीने, म्हणजे चांगल्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवायच्या आहेत. तर ऑफकोर्स त्यामध्ये मी सुद्धा आहे, माझे जे फ्रेंड्स आहेत त्यांचंसुद्धा कॉन्टेंट चांगला आहे. भलेही क्लिनिंगचे किंवा भांड्या धुण्याचे व्हिडिओ असू देत, पण फालतू तरी आम्ही त्यामध्ये काही दाखवत नाही आहे. तर आपल्याला काळजी करायची गरज नाही आहे, कारण आपला जो कॉन्टेंट आहे तो सेफ आहे आणि आपलं काही चॅनल डिलीट वगैरे होणार नाही आहे. पण ज्या चॅनलच्या किंवा व्हिडिओच्या थ्रू एकदम फालतू, चीप, घाणेरड्या गोष्टी ज्या आहेत लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी जे कॉन्टेंट क्रिएटर प्रयत्न करत होते किंवा करत आहेतच. आणि जसं की आता डबल मिनिंग आलं, सगळ्यांनाच माहिती आहे नक्की कोणते जे चॅनल्स आहेत किंवा व्हिडिओ आहेत ते डिलीट होणार आहेत ते. त्यामुळे आपण जे डेली रुटीनवाले जे आहेत ते त्यांना काही टेन्शन घेण्याचं कारण नाही आहे. पण इथून पुढे सुद्धा व्हिडिओ टाकताना, व्हिडिओमध्ये बोलताना विचार करा, कारण एका शब्दामुळे सुद्धा व्हिडिओ आणि चॅनलसुद्धा डिलीट होऊ शकतं. आणि आता 2025 जसं सुरू झालेलं आहे, लिटरली रोज उठल्यानंतर काही ना काहीतरी यूट्यूबचं असतंच की आज हे, आज ते, आणि आज हे सेटिंग ऑन करा, ते सेटिंग ऑन करा. म्हणजे खरंच यूट्यूबने साफसफाई अभियान जे आहे ते चालवण्याचा पुरेपूर म्हणजे काय म्हणतात ते अट्टाहासच धरलेला आहे. त्यामुळे इतके व्हिडिओ, 95 लाख व्हिडिओ आणि 48 लाख चॅनल्स, चेष्टा नाही आहे. म्हणजे त्यामध्ये जे पॉप्युलर यूट्यूबर्स होते ते सुद्धा, त्यांचे सुद्धा चॅनल्स जे आहेत ते डिलीट झालेले आहेत. अरे देवा, म्हणजे इथून पुढे काम करताना, बोलताना विचार करायला जास्त गरज आहे. आणि आपल्याला काही टेन्शन नाही आहे. आपलं जे डेली रुटीन आहे भांड्या धुण्याचे तेच योग्य आहे असं मला वाटतं. कारण कसं आहे, व्हायरल जाण्यासाठी किंवा व्ह्यूज येण्यासाठी, फेम मिळवण्यासाठी लोक कोणत्याही थराला, जी लोकं आहेत ना, कोणत्याही थराला जायची त्यांची तयारी असते. म्हणजे काहीही दाखवत होते लिटरली. आता ते सगळं बंद होणार आहे. आणि जितका तुमचा कॉन्टेंट चांगला, स्ट्रॉंग, लोकांपर्यंत इन्फॉर्मेटिव्ह ज्या गोष्टी आहेत त्या पोहोचवणारा जर तुमचा कॉन्टेंट असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही आहे. यूट्यूबलाही नाही आहे, ऑडियन्सलाही नाही आहे. आणि ऑडियन्सचं कसं असतं, ज्या चीप आणि फालतू गोष्टी आहेत त्या तर लक्ष देऊन ते बघतातच बघतात, मजा घेतात आणि पाठीमागे नावं ठेवायलाही रिकामे होतात. पण जे खरंच प्रामाणिकपणे कष्ट करतायत त्यांच्याकडे तर मात्र दुर्लक्षच करतं. पण आता यूट्यूबने स्वतःच हातामध्ये सगळं जे काय आहे ते घेतलेलं आहे आणि जी फालतूगिरी यूट्यूबवरती चालायची ती आता इथून पुढे चालणार नाही. त्यामुळे जे काही चांगलं देता येईल ऑडियन्सला आणि यूट्यूबलाही, भलेही पैसे कमी मिळू देत, पण ते चांगलंच देण्याचा प्रयत्न नक्की करा. कारण मी म्हटल्याप्रमाणे यूट्यूबने म्हणजे 2025 पासून जे सफाई अभियान <laughs> कार्य आहे ते राबवलेलं आहे, राबवायला सुरू आहे. त्यामुळे इतके सारे चॅनल्स आणि इतके सारे व्हिडिओ डिलीट झाले, मी तरी डोक्याला हात लावला. चेष्टा नाही आहे, 95 लाख व्हिडिओज आणि 48 लाख चॅनल्स. विचार करा तुम्ही. काही काही जणांचे परमनंट व्हिडिओ आणि जे चॅनल्स आहेत ते डिलीट झालेले आहेत. आणि आणखीन एक जी अपडेट आहे ती म्हणजे, समजा आता काही कारणास्तव माझं चॅनल जर डिलीट झालं तर मी दुसरं चॅनल ओपन करू शकणार नाही. माहिती नाही का यूट्यूबने असं केलेलं आहे, पण हे खूप चुकीचं आहे. कारण ज्यांच्यामध्ये खरंच टॅलेंट आहे, आता टीव्हीवरती किंवा म्हणजे आता मी कोणाला मेन्शन नाही करत आहे इथे, पण ज्यांच्यामध्ये खरंच टॅलेंट आहे, इतर कोणता प्लॅटफॉर्म त्यांना नाही मिळाला तर यूट्यूब हा बेस्ट प्लॅटफॉर्म आहे त्यांच्यासाठी आणि त्यांचा जो टॅलेंट आहे तो त्याच्या थ्रू ते शो करू शकतात आणि ते लोकांपर्यंत पोहोचू शकतात आणि त्यांची वावासुद्धा होऊ शकते. पण आता समजा काही कारणास्तव XYZ व्यक्तीचं किंवा माझंच घ्या चॅनल डिलीट झाला, आता मला दुसरं जर ओपन करायचं असेल तर मी नाही करू शकणार. आता ही पॉलिसी यूट्यूबने का सुरू केलेली आहे मला नाही माहिती, कारण मे बी खूप जास्त यूट्यूबवरती लोकं जे आहेत ते येत आहेत आणि यूट्यूब बऱ्यापैकी चांगली पेसुद्धा करतं. यूट्यूबसोबत फेसबुकसुद्धा आहे चांगलं पे करण्यासाठी, म्हणजे चांगलं पेमेंट पे करतं फेसबुकसुद्धा. पण यूट्यूबने ही जी पॉलिसी आहे ना की तुम्ही एकदा चॅनल ओपन करू शकताय, दुसऱ्या वेळेला तुम्ही नाही ओपन करू शकत, हे खूप चुकीचं आहे. कारण इथून पाठीमागचे जे फेमस यूट्यूबर्स आहेत, कॉन्टेंट क्रिएटर आहेत, ते तर पैसे मिळवून रिकामे झाले, पण ज्यांना खरंच अजून यूट्यूबवरती यायचं आहे, जे विचार करतायत आणि त्यांच्यासाठी तरी सोपं करून ठेवावा असं माझी इच्छा आहे खरं तर. आणि म्हणजे अजून इथून पुढे 2025 संपेपर्यंत अजून किती आणि कोण कोणत्या गोष्टी ज्या आहेत फेस कराव्या लागणार आहेत माहिती नाही. अजून कोणकोणत्या अपडेट येणार आहेत त्यांना आपल्याला फेस करावं लागणार आहे माहिती नाही. आता जे काही होईल ते चांगल्यासाठी होईल असा विचार करून आपण पुढे चालणं जास्त गरजेचं आहे. आणि यूट्यूबसुद्धा इंडियामध्ये किती वर्ष राहील काही सांगता येत नाही. जोपर्यंत आहे तोपर्यंत प्रामाणिकपणे प्रयत्न करणं याच्याशिवाय दुसरा पर्याय नाही आहे. त्यामुळे डिमोटिवेट होऊ नका, जे होईल ते होईल असा विचार करा आणि तुमचं काम जे आहे ते प्रामाणिकपणे सुरू ठेवा आणि परतीच्या अपेक्षा तर ठेवूच नका, कारण कधी काही होईल नाही सांगू शकत आपण. आणि पण ही जी नवीन अपडेट आहे ना की जे चॅनल एकदा डिलीट झाल्यानंतर तुम्ही दुसरं ओपन नाही करू शकत, खरंच खूप जास्त म्हणजे अशी इतकी मायूस अपडेट आहे की म्हणजे अजिबातच ते पचनी नाही पडत आहे की बाबा ह्या असं काही ही यूट्यूबवाल्यांनी, यूट्यूब टीमने जी काही अपडेट आहे ती दिलेली आहे. ठीक आहे, असो, जे आहे ते आपण सुरळीत ठेवूया, पॉझिटिव्हली प्रत्येक गोष्ट घेऊया. कारण आता मी काय बोलू, मी निशब्द झाली आहे लिटरली. म्हणजे इतके व्हिडिओ आणि इतके चॅनल्स डिलीट केलेले आहेत यूट्यूबने. मग आपण तरी जे मोठे कॉन्टेंट क्रिएटर होते त्यांचेसुद्धा चॅनल्स डिलीट झालेले आहेत. सगळीकडे हा जो आहे धुमाकूळ सुरू आहे की बाबा असं झालं, तसं झालं, हे झालं, ते झालं. म्हणजे प्रत्येक तुम्ही यूट्यूब ओपन केला ना तुम्हाला हेच व्हिडिओ मिळून जातील. असो, आपल्याकडे प्रामाणिकपणे प्रयत्न करण्याशिवाय काहीच दुसरं ऑप्शन नाही आहे. त्यामुळे हेच लक्षात ठेवा की आपल्याला जे काही करायचं आहे, जोपर्यंत यूट्यूब आहे तोपर्यंत अर्निंग होतंय तोपर्यंत करून घेणे. एकदा फेस व्हॅल्यू झाली तर तुम्ही दुसऱ्या कोणत्याही प्लॅटफॉर्मवरती तुमचे ऑडियन्स जे आहेत तो तुम्हाला नक्कीच फॉलो करेल. आणि त्या ह्या सगळ्या पुढच्या गोष्टी आहेत. आता मीही 3 वर्ष झाले इतके म्हणजे स्ट्रगल करते आणि यूट्यूबमध्ये खरंच स्ट्रगल आहे. आता आपल्याकडे दुसरा काहीच ऑप्शन नाही आहे. ठीक आहे, तर मला हेच तुम्हाला सांगायचं होतं. हीच जे अपडेट आहे नवीन ती तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती आणि मी ती तुमच्यापर्यंत पोहोचवली. आता इथून पुढे बघा तुम्हाला जे काही करायचं आहे ते करा. जे छोटे क्रिएटर्स आहेत माझ्यासारखे त्यांनी तर अजिबात खचून जाऊ नका, प्रयत्न करत राहायचं, यश एक दिवस नक्कीच मिळेल. तर आजचा व्हिडिओ हा असा होता. आणि आमच्या हे परसबागेमध्ये तुम्ही बघू शकता अंजीरचं झाड आहे, पपईचं आहे, पपई लागलेले आहेत, पेरूचं झाड आहे, तुळशी तरी भरभरलेल्या आहेत. हे बघू शकतोय, बघेल तिथे तुळस आहे, आंब्याची झाडं आहेत. आणि ही मी, हाय हॅलो. ठीक आहे, तर तुम्ही इथे बघू शकता तुळशी हे जे आहे ते झेंडूचं फूल आहे. आपलं जे डेली रुटीन आहे तेच योग्य आहे आणि तेच कंटिन्यू करूयात. फार काही अति ह्याच्यामध्ये जायला नको की बाबा व्हायरल होण्यासाठी व्हिडिओ हे ते असं. हां, टायटल थंबनेलवरती नक्कीच काम करा, कारण 99% ऑडियन्स जे आहे ते टायटल आणि थंबनेल बघूनच अट्रॅक्ट होते, बाकी डिस्क्रिप्शन वगैरे काही मॅटर नाही करत. त्यामुळे टायटल आणि थंबनेलवरती जास्तीत जास्त काम करा, यश नक्कीच मिळेल. आणि जे 2-3 वर्ष झाले स्ट्रगल करतायत, करत राहा, कारण कोणतीही गोष्ट इझी नाही मिळत. प्रत्येक गोष्टीमध्ये स्ट्रगल हे असतंच. ठीक आहे, ओके. तर इथे हा बघा डाकू, डाकूला हवं होतं दूध आणि दुधाची पिशवी जी आहे ती घेऊन गेला तो. तर ही छान मस्त अशी व्हिपक्रीम आहे, जो केक शिल्लक होता त्यामधली थोडीशी मी घेतली होती काढून. आणि अशी दाटसर घट्टसर ही जी कॉफी आहे ती घेऊन मी माझ्या व्हिडिओचा जो आहे तो शेवट करते. आणि जे काही सांगितलेलं आहे ते लक्षात ठेवा. तर आपण भेटूया आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आणि तुम्ही फेसाळलेली कॉफी बघू शकता आणि तुम्ही सुद्धा या कॉफी घ्यायला. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत टाटा बाय बाय आणि टेक केअर. प्रयत्न करत राहा, खचून जाऊ नका, इतकंच मी सांगेन. Okay, bye.